आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
एकता नगर मित्रमंडळातर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा, महापुरुषांच्या शिकवणीतून युवकांनी बोध घ्यावा, असं पांडुरंग भोसले यांनी सांगितलं.
अण्णाभाऊ साठे यांनी समाजासाठी खूपच मोठं काम केलेलं आहे. अण्णासाहेबांनी आपल्या लेखणीमधून जनजागृती केली. अनेक नवीन नवीन त्यांनी संशोधन म्हणजे जशी त्यांची ते सांगितलं त्यांच्या भाषेचं सत्तावीस भाषेमध्ये त्यांचं ते हे केलेलं आहे, रूपांतर केलेलं आहे. आणि समाजाला त्यांनी जागृती देऊन समाजामध्ये एक अशी एक चेतना निर्माण केली की ठिकठिकाणी त्यांनी स्वातंत्र्याच्या वेळेला सुद्धा त्याचा आपल्याला खूप फायदा झालेला आहे आणि आपल्या देशाला सुद्धा त्याचा खूप फायदा झालेला आहे, समाजाला फायदा झालेला आहे. आणि अशा समाज सुधारकांची जयंती आज या ठिकाणी आहे. त्याला सर्वांच्या वतीने आपण विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो. या ठिकाणी विशेष करून भारतभाऊ सोनवणे म्हणजे आमचे मित्र आहेत, श्रीराम गाडे साहेब म्हणजे.